आमचा हात तयार आहे. आम्हाला दुश्मनी नको आहे. आम्ही साध्या घरातली माणसं आहे. शेतीवाडी करणारे आईबापाची आम्ही लेकरं इथं सगळी बसलेली ही लेकरं आहेत. आम्हाला कुठे जागीरदारी दिली ना, आमचा तरी त्या जगजाहीर आहे. लाडकं दोन शेवटचं शेंडफळ सुभाष नाना शहाजी माझा म्हणून बापानं भरभरून दिलं. आम्ही दोन इतकं गुणवान निघालो. बाप जिवंत असताना निम्म ऐकलं आणि बाप मेल्यावर आल्या इतका आम्ही गुणवान. आम्हाला कुठे इस्टेटीचं नाही ह्या दाखवतोय काय नाही. ही कलाकार लय मोठा आहे लगा आबा, तुला माहित नाही. बायकोशी एकदा त्याला फोन कर रे तुला म्हणावं, तुझे काय दररोज फोन गप्पा मारतो, कर फोन. दिल्लीला जायचं होतं. बायकोला म्हणते की दोन चार हजार रुपये उसनं दे म्हणलं, परत देतो आल्या. तिनं रागाने कपाट उघडलं, डब डब आदळ घे म्हणली, ह्यातलं घे, ह्यातलं घे, आहे का घरात पैसा? पाचशे नोट गाव एवढं पाचशे दे म्हणलं, आल्या आल्या पाच हजार देतो. म्हणजे पाचशे कसं जाणार? पाचशे दे म्हटलं, विमानात संध्याकाळी बसल्याला फोन करतो म्हणजे पाचशे दे तर म्हणलं सुरुवात कर, काय म्हणू नको म्हणलं. पाचशे घेतला, मौदाय पंपावर गेलो, डिझेल टाकलं गेलो, वेळापूरला उत्तम जानकर घरात बसलो. उत्तम बसरावदार का करतोय काय नाही, गप्पा मारल्या. म्हणला लय भारी काम आहे. म्हणजे दिल्लीला येतो का तू? नाही नाही मला जमत, मला काढ पैसे पाटील नऊ हजार निघायला घेतलं. पुढं गेलो, फटकन गाडी हिंदूराव निंबाळकर घाट पडला. नेते कुठं चाललाय काय झालं का बाप्या का झाला? दिल्लीला चालू जावा म्हणजे पैसा नाही म्हणजे काय करू, किती पाहिजे ते? काय नाही, पन्नास हजार द्या म्हणजे. एक लाख रुपये त्या हिंदूरावच्या बायकोने दिलं. दिल्लीला निघालो, बायकोला फोन केला, विमान तळावून बोलतोय. बायको शहाजी पाटील म्हणते म्हणजे मला अडवाय भानगडी करू नको. त्यामुळे लक्ष्मीचा बॅग आणला, लक्ष्मी मला भेटते, मी लक्ष्मीला भेट नाही. जात जात कशी उभा करायची माझ्याकडे कलाय, नादा लागू नका. दोस्त आहे बाळू एरंडे बी दोस्त आहे, मारते आबा वडील झाले आहे, सगळ्याचा सन्मान मला माझ्या मनात आहे. बाबासाहेब तर माझ्या पुतण्यासारखा, यांच्याशी भांडून मला काय आयुष्यात मिळणार? काय दुश्मनी? सत्तर वर्ष झाली, पंधरा वीस वर्ष चालत चालत झटका कवा येणार आहे कळत नाही. पण मला माहित आहे तुम्ही जरा राड, ही पोरं कवाच रडत नाही, सागर रडत नाही. दोघं पाटील आला का ती तर शिव्या देणार, दादा लय लाडका तुझा होता, आपलं का केलं वाटा, आमच्या वाट्याला आहे.
त्यामुळे कशाला दुश्मनी घेतोय? जाया जीवन चाललंय. जे आता जीवनात करायचं आहे ते जीवनातलं ध्येय आणि शेवटच्या श्वासापर्यंत ते करणार आहे. जोपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व श्वास आहे तोपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाचा झेंडा खांद्यावर ठेवणार आहे. आणि पुढेही तुम्हाला सांगतो, फक्त फडणवीस साहेबांची सरळ निवडणूक जी तर मी प्रामाणिकपणा दाखवीन, त्यात बेईमानी करणार नाही. थोडा शब्द तुम्हाला देतो आणि जाता जाता तुम्हाला एवढं सांगतो, राजकारण कसंही करा, कुठल्याही वाटेला जावा, कुणालाही मत द्या, याचं माझं काही देणं घेणं नाही. फक्त माझ्या तमाम तरुणांना एवढी विनंती करतो, स्वाभिमान एवढा कधी घाण ठेवायचा नाही. पाचव्या ओळीला फक्त बसायला आग्र्यात पाचव्या ओळीला बसायला जागा दिली म्हणून नऊ लाख सैन्य असलेल्या ठिकाणी तेहतीस मावळे घेऊन गेलेल्या छत्रपतींनी तलवार काढून आवाज उठवला होता, औरंगजेब मैं छत्रपती हुए मेरी जगह नहीं, मेरी जगह तेरे पास है. ना छत्रपती हा तो स्वाभिमान, तो शिवरायांचा स्वाभिमान आपल्याला जिता जाता ठेवायचा. मला फाशी देताना वर काळी टोपी घालू नको, फाशी जात असताना माझा चेहरा माझ्या भारत मातेला दिसू दे, म्हणून काळी टोपी वरनं न घालता स्वतःच्या हातानं फाशीचा फंदा गळ्यात घेतलेला तो भगतसिंग होता. तो म्हणत होता की माझं हे फूल, चेहऱ्याचं फूल माझ्या भारत मातेच्या चरणी अर्पताना अर्पण करताना त्याच्यावर काळी टोपी तुझी घालू नको. फास घेतला, झटक्याने गेला. हा भगतसिंग स्वाभिमानासाठी ज्यांनी प्राणपणाला लावलं, मग आपण तर काय पणाला लावलं.